आंबेगाव तालुक्यातील नालंदा इंग्लिश मीडियम स्कूलच्या मैदानावर भीमाशंकर करंडक युवक महोत्सवाची अंतिम फेरी सुरू होती. यावेळी अभिनेते उपेंद्र लिमये यांचे आगमन होताच युवा शक्तीने जोरदार जल्लोष केला. लिमये नाचत नाचत प्रेक्षकांमध्ये बसलेले विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांच्यासमोर आले. दरम्यान वळसे पाटील यांनीही उभे राहत दोन्ही हात वर करून नाचत ताल धरला. वळसे पाटलांचेही नृत्य प्रेक्षकांना पाहायला मिळाले.
याला म्हणतात लाडकं नेतृत्व.
असेल नाही तर उद्योग धंद्यांमधून असेल. त्यामुळं अशा तरुणांच्या कार्यक्रमाला यायची इथं संधी दिली. साहेब, तुमचं काम खूप मोठे आहे महाराष्ट्रात. राजकारणाबद्दल आपण काहीतरी अपशब्द कुठंतरी ऐकतो, म्हणजे काँग्रेसच्या बद्दल भाजपवाले बोलतील, भाजपबद्दल राष्ट्रवादीवाले बोलतील, असं चालतं. पण दिलीप वळसे पाटलांबद्दल कुठल्याच पक्षात वाईट बोलणारा माणूस आजपर्यंत पाहिला नाही, आजपर्यंत पाहिला नाही. भले भारतीय
Bureau chief Jayesh Shah, Shivner Prime, Ambegaon.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.